पुणे पोलिसांकडून गजा मारणेला अटक. मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या निकटवर्तीयांवर हल्ल्याचा आरोप. गजा मारणे आज न्यायालयात हजर. मकोका अंतर्गत पाचवी कारवाई. पुणे पोलिसांच्या कारवाईवर खासदार मुरलीधर मोहोळ समाधानी. पोलिसांची योग्य कारवाई असल्याची प्रतिक्रिया. महानगरपालिकांमधील स्थानिक संस्था कर विभाग बंद करण्याचा निर्णय 30 एप्रिलपासून होणार अंमलबजावणी. फेरीवाल्यांकडे डोमिसाईल असायलाच हवं, मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश. मुंबईतील नालेसफाईला मार्चपासून सुरुवात, निविदा प्रक्रिया अंतिम टप्प्यात. नवीन शैक्षणिक वर्षापासून खासगी स्कूल बससाठी नियमावली लागू होणार. रेल्वे प्रवाशांची फर्स्ट एसी कोचकडे पळ, महागड्या तिकिटांमुळे फर्स्ट आणि सेकंड एसीला प्रतिसाद नाही. कसारा घाटातील एक मार्गिका 27 फेब्रुवारीपर्यंत वाहतुकीसाठी बंद. सिंधुदुर्गातील करूळ घाटात एकेरी वाहतूक सुरू, वाहन चालकांकडून समाधान व्यक्त.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.